घड्याळ आणि तुतारीवाल्याचा कार्यक्रमच करून टाका, पंकजा मुंडेच्या वक्तव्याने राजकीय घडामोडींना आला वेग. नेमकं घडलंय काय तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. beed जिल्ह्यामध्ये 6 नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून या निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराला विजयी करण्यासाठी पंकजा मुंडे यांच्या धारूर, माजलगाव, गेवराई, beed, Ambajogai, Parli ह्या ठिकाणी जाहीर सभा होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. beed ह्या ठिकाणी पंकजा मुंडे यांच्याकडून भाजपकडून उमेदवारी नगराध्यक्षपदासाठी उभे असलेल्या उमेदवाराच्या प्रचारार्थ काल पंकजा मुंडे ह्या बीडमध्ये जाहीर सभेमध्ये बोलत असताना म्हणाल्या की घड्याळ तुतारीच्या उमेदवाराचा कार्यक्रम करून टाकून पुन्हा एकदा beed जिल्ह्यामध्ये सर्व नगर परिषदेमध्ये कमळ फुलवा असं आवाहन पंकजा मुंडे यांनी केल्यामुळे आता beed जिल्ह्यातील 6 नगर परिषदेच्या राजकारणामध्ये चांगल्याच घडामोडीला वेग आल्याचं पाहण्यास मिळत आहे. beed नगर परिषद असेल, अंबाजोगाई नगर परिषद असेल, माजलगाव नगर परिषद असेल, प्रामुख्याने पाहिलं तर ह्या 3 नगर परिषदेमधून भाजप जे आहे ती कायमच्या अलिप्त राहण्यात असल्याचं बोललं जात होतं. परंतु पंकजा मुंडे यांनी एक जादूची कांडी वापरून जे उमेदवार कधी आपल्या बाजूने उभे राहणार नाही त्या उमेदवारांना आपल्या बाजूने करण्यास त्यांना यश आल्याचं आपल्याला ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. beed नगर परिषदेचा विचार करायचा झाला तर beed या ठिकाणी सर्वाधिक मतदान हे मुस्लिम मतदार आहे. याचबरोबर मुस्लिम मतदार हे क्षीरसागर कुटुंबियांना मानणारा मतदार असल्यामुळे गेल्या 35 वर्षापासून beed नगर परिषद जी आहे ती क्षीरसागर कुटुंबियांच्या ताब्यामध्ये राहिल्याचं आपल्याला नेहमीच पाहण्यास मिळालेली आहे. 2016ची निवडणूक पाहिली तर अजित पवार यांचे विश्वासू असलेले डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर ह्या निवडणुकीमध्ये विजय झाले होते. त्यांना तोडीस तोड देण्यासाठी संदीप क्षीरसागर काकू नाना आघाडीच्या माध्यमातून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले होते. परंतु आज जर पाहिलं तर beed नगर परिषदेचं चित्र काहीसं वेगळं असल्याचं दिसून येत आहे. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडून उमेदवार असलेले डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी अजित पवार गटामध्ये राजकीय घडामोडीला कंटाळून भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे जी भाजप जी आहे ती गेल्या कित्येक वर्षापासून beed नगर परिषदेमधून कायमची अलिप्त असलेली ती भाजप आज एक क्रमांकावर आपला दबदबा beed नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून गाजवत आहे. beed जिल्ह्यावर जर पाहिलं तर कायम भाजपचा स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांच्या माध्यमातून वर्चस्व राहिलं होतं. परंतु beed नगर परिषद स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांना आपल्या ताब्यात मिळवता आली नव्हती, परंतु आता बीड नगर परिषद आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी पंकजा मुंडेंनी हलवलेले सूत्र आणि येत असलेले त्यांच्या सूत्रांना यश पाहून आज बीड नगर परिषदेमध्ये भाजप जे आहे ते सर्वाधिक एक क्रमांकावर असल्याचं सध्या आपल्याला ह्या निवडणुकीच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. काल बीड ह्या ठिकाणी पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपच्या नगराध्यक्षपदासह इतर उमेदवारांना विजय करण्यासाठी जाहीर सभा घेण्यात आली होती. या जाहीर सभेच्या माध्यमातून पंकजा मुंडे यांनी वक्तव्य करत घड्याळ आणि तुतारीच्या कार्यक्रम लावा असे आवाहन केल्यामुळे आता भाजपच्या उमेदवारासह कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचा संचार साजला असून ते आता मतदाराशी संपर्क जोरदार वाढत असून घराघरापर्यंत कमळ पोहोचण्याचं काम करीत असल्यामुळे कदाचित बीड नगर परिषद पहिल्यांदाच भाजपच्या ताब्यामध्ये येऊ शकतं असं चित्र पंकजा मुंडे यांच्या वक्तव्यानंतर बीड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. हेच सध्या चित्र जे आहे ते धारूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील दिसून येत असून या ठिकाणी देखील कदाचित घड्याळ आणि तुतारीचा कार्यक्रम होणार असल्याचं बोललं जात असल्यामुळे शांत आणि संयमाची भूमिका घेऊन पंकजा मुंडे ज्या आहेत त्या बीड जिल्ह्यातील सहाही नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जाहीर सभेच्या माध्यमातून सामोरे जात आहेत. त्यामुळे धारूर ही नगर परिषद आहे ती कायम प्रकाश सोळंके यांच्या बाजूने राहत असल्याचं दिसून येत असताना त्या ठिकाणी महादेव निर्मळ यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश देऊन महादेव निर्मळ यांची असलेली ताकद त्या ताकदीला आता पंकजा मुंडे हे भर देत असल्यामुळे धारूर नगर परिषदेमध्ये देखील भाजपची जादूची कांडी फिरणार असल्याचं बोललं जात असून या ठिकाणी घड्याळ आणि तुतारीच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम होणार असल्याचं देखील चित्र हळूहळू निर्माण होत आहे. तर माजलगाव या ठिकाणी जर पाहिलं तर मुस्लिम मतदार भरपूर आहे. मुस्लिम मतदाराच्या आकडेनुसारच आता घड्याळीच्या आणि तुतारीच्या पक्षाने उमेदवार दिलेले आहे, परंतु पंकजा मुंडे यांनी हिंदू कार्ड चालवण्यासाठी या ठिकाणी संध्या मेंढके यांना उमेदवारी देऊन भाजपची ताकद माजलगाव नगर परिषदेमध्ये देखील वाढवली असल्यामुळे या ठिकाणी देखील कदाचित तुतारी आणि घड्याळीच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम होणार असल्याचं बोललं जात आहे. वक्तव्य जरी पंकजा मुंडे यांनी बीड या ठिकाणच्या जाहीर सभेमध्ये केलं असलं तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून आता ही जो व्हिडिओ आहे तो आता धारूर माजलगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप कार्यकर्त्याकडून चांगल्याच पद्धतीने व्हायरल केला जात असल्याचं दिसून येत असून या व्हिडिओमध्ये पंकजा मुंडे म्हणत आहेत की घड्याळ आणि तुतारीचा कार्यक्रम करेक्ट करा. त्यामुळे आता हा व्हिडिओ सध्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून चांगलाच व्हायरल होत आहे. तर गेवराई ह्या ठिकाणी पंकजा मुंडे यांनी चांगल्याच प्रकारे मोठ बांधल्यामुळे आता गेवराईमध्ये देखील तुतारी आणि घड्याळीच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम होणार असल्याचं चित्र दिसून येत आहे. कारण पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये बदामराव पंडित यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यामुळे बाळराजे पवार यांना चांगलीच ताकद वाढलेली आहे आणि पंकजा मुंडेंचं पाठबळ मिळत असून राजकीय घडामोडींना देखील गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये चांगलाच वेग येत असून ह्या निवडणुकीमध्ये आता तुतारी आणि घड्याळीच्या उमेदवाराला चांगला जोर का झटका बसणार असल्याचं चित्र आता ह्या निमित्ताने उपस्थित होत असून आज गेवराई ह्या ठिकाणी पंकजा मुंडे यांची जाहीर सभा देखील उपस्थित करण्यात आलेली आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंनी विजयसिंह पंडित यांना विजय करण्यासाठी घेतलेल्या जाहीर सभा, परंतु आज काहीसं चित्र आपल्याला गेवराई नगर परिषदेमध्ये वेगळं पाहण्यास मिळत असून त्यांच्याच विरोधामध्ये आज पंकजा मुंडे यांना जाहीर सभा घ्यावा लागत आहे. कारण भाजपच्या उमेदवारांना या ठिकाणी विजय करण्यासाठी पंकजा मुंडे आज थेट गेवराई नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपली जाहीर सभा गाजवत असून ह्या जाहीर सभेमध्ये पंकजा मुंडे देखील हेच वक्तव्य करणार आहेत, ते म्हणजे तुतारी आणि घड्याळीच्या उमेदवाराला कायमचा धडा शिकवा, जातीपातीच्या राजकारणाला थारा देऊ नका आणि beed जिल्ह्यामध्ये कमळ फुलवण्यासाठी जास्तीत जास्त सदस्यासह उमेदवारासह अध्यक्षपदाचा उमेदवार विजय करा असं आव्हान देखील पंकजा मुंडे आज गेवराई ह्या ठिकाणी होऊ घातलेल्या जाहीर सभेच्या माध्यमातून करणार असल्याचं देखील चित्र स्पष्ट झालं असल्यामुळे आज beed जिल्ह्यातील 6 नगर परिषदेपैकी 5 नगर परिषदेवर कदाचित भाजप आपलं कमळ फुलवल्याशिवाय राहणार नाही असं चित्र आता पंकजा मुंडे यांनी निर्माण केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. जातीपातीच्या राजकारणाबरोबरच लोकसभेला पराभव झाल्यामुळे कुठंतरी खचून न जाता पंकजा मुंडे यांनी पुन्हा एकदा beed जिल्ह्यातील मरगळीस आलेली भाजप आता उभा करण्याचं काम नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून हाती घेतला असल्यामुळे आता पंकजा मुंडे चांगल्या डावपेच टाकीत असून beed जिल्ह्यावर आता नगर परिषदेच्या माध्यमातून ते पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आपलं वर्चस्व कितीपत आहे हे सिद्ध करणार असल्याचं देखील बोललं जात आहे. येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये देखील अशाच पद्धतीची त्या रणनीती आखू शकतात असं देखील बोललं जात आहे. आज beed जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुती विरुद्ध महायुती असा संघर्ष टोकाला पोहोचल्याचा असल्याचं आपल्याला beed नगर परिषद असेल, माजलगाव नगर परिषद असेल, गेवराई नगर परिषद असेल, धारूर नगर परिषद असेल या ठिकाणी चित्र पाहण्यास मिळत आहे. अंबाजोगाई नगर परिषदेचं चित्र पाहिलं तर भाजप विरुद्ध शरद पवार, अजित पवार गट आमने सामने असला तरी मात्र ह्या ठिकाणी दोन्ही बहीण भाऊ एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरे जाणार असून अंबाजोगाईच्या नगराध्यक्ष पदासाठी भाजपचाच उमेदवार विजय करण्यासाठी ते सर्व सूत्र हलवणार असल्याचं बोललं जात असून त्या ठिकाणी देखील घड्याळ आणि तुतारीच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम होणार असल्याचं त्यांनी देखील ह्या ठिकाणच्या माध्यमातून वक्तव्य केलेलं आहे. तर परळी ह्या ठिकाणी जर पाहिलं तर दोन्ही मुंडे बहीण भाऊ एकत्र आल्यामुळे ह्या ठिकाणच्या तुतारीच्या उमेदवाराचा आधीच करेक्ट कार्यक्रम झाला असल्याचं चित्र परळी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून समोर येत असल्यामुळे आज beed जिल्ह्यामध्ये चांगलाच दबदबा भाजपच्या माध्यमातून पंकजा मुंडे यांचा वाढत आहे. तर दुसरीकडे अजित पवार गटाचे स्टार प्रचारक म्हणून धनंजय मुंडे असले तरी मात्र ते आता सध्या शांत आणि संयमाची भूमिका घेऊन परळी नगर परिषदेच्या ठिकाणीच आपलं डोकं लावित असून पंकजा मुंडे जे आहेत ते आता अंबाजोगाई, beed, Majalgaon, Dharur, Georai ह्या ठिकाणच्या नगर परिषदेमध्ये भाजपचे उमेदवार विजय करण्यासाठी त्या जाहीर सभा घेत असून ह्या ठिकाणी ते आव्हान देखील करीत आहेत की घड्याळ आणि तुतारीच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम करून ह्या ठिकाणी भाजपचा उमेदवार जो आहे तो प्रचंड मताने विजय करा. प्रचंड मताने विजय केला तर मी बीड जिल्ह्यातील सर्वच नगर परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी विकासाची गंगा आणू शकता असं आव्हान देखील त्या जाहीर सभेच्या माध्यमातून देत असून खरंच पंकजा मुंडे यांनी केलेले वक्तव्यामुळे आता बीड जिल्ह्यातील बीड, धारूर, माजलगाव, गेवराई ह्या अंबाजोगाई ह्या ठिकाणच्या तुतारी आणि घड्याळीच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम होणार का, का भाजपच्याच उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम मतदार करणार, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.